हाय हॅलो नमस्कार सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर मी आणि सचिन आता चाललोय बाहेर. उद्या आहे रक्षाबंधन, तर म्हणलं चला स्नेहाला कपडे वगैरे घेऊन येऊ. आणखीन स्नेहासाठी काहीतरी गिफ्टसुद्धा आणायचं आहे. काय आणायचं काय नाही तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर समजेल. तर चला जाऊया. या मी जाते तोपर्यंत. बाहेर मस्तपैकी असं वातावरण झालंय बघा, दिसलं ना किती मस्त दिसायला लागलं. तर हे आहे ना झाडाचं, ते काहीतरी आयुर्वेदिक औषध आहे, पण काय आहे ते मला माहिती नाही. बघा दिसलं ना, ह्याच्यामध्ये एकदम छोटे छोटे बिया निघतात. हे बघा वांग्याचे बिया असतात ना, तसे छोटे छोटे बिया निघतात. हे बघा दिसलं ना. तर मी आणखीन दोन घेतले, ते बघा इकडं पण आहेत. हे बघा रस्ता आमच्या.
पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक कोळीवाड्यात पारंपरिक खेळ खेळण्याची सुद्धा प्रथा आहे. यातला सगळ्यात प्रसिद्ध खेळ म्हणजे हातात नारळ घेऊन तो एकमेकांवर आपटून फोडण्याचा.
जेवण मस्तपैकी पोट भरून केलंय आणि आता बसून बसून झोप लागली मला, पण झोपायचं नाहीये. तर मी आणि सचिन मस्तपैकी बिंदासपणे रोडवर फिरायला लागलो. काही काम नाही आम्हाला दोघाला, म्हणून फिरायला लागलोय आम्ही. तर आम्ही आलो होतो स्नेहाला कानातले घ्यायला, पण आम्हाला मला जसे पाहिजे होते तसे डिझाईनचे कानातले भेटले नाहीये. त्यासाठी गाडी लावली तिकडं आणि आम्ही दहा पंधरा मिनिटं झालं चलतोय. आम्हाला जायचं दुसऱ्या दुकानात आणि गाडी वळवून आणली असती तर रस्ता तिकडे खराब आहे, बनवायचं काम चालू आहे. तर सचिन म्हणलं चल जाऊ आपण, चलत जाऊया. तर आपण पंधरा वीस मिनिटापासून चलतोय, आता पाच मिनिटं लागतील आणखीन पोचायला. तर रस्ता बघितला ना, सगळा असा खोदलाय. एवढं मोठं असं बापनावालं सोन्याचं दुकान पण.
ते नको का तुम्हाला?
तर स्नेहाला गिफ्ट जे घ्यायचं होतं ते घेतलंय आणि आता बिल करायचं. बिल करून लगेच निघतो आम्ही. आणखीन एका ठिकाणी जायचंय बाहेर, परत उशीर झाला. आता दुकानातून बाहेर आलोय आणि आता चाललोय चलत. जिकडं गाडी उभा आहे तिकडं पंधरा ते वीस मिनिटं लागतील आम्हाला चलत जायला. तिकडल्या साईडनं रोड खराब आहे, त्यासाठी गाडी तिकडंच लावली दुकानाच्या बाहेर आणि आता चाललोय वापस. संध्याकाळची वेळ झाली आणि यायला पण तसा उशीर झाला होता. तर आता रिलायन्समध्ये आलोय स्नेहासाठी आणि स्वप्नीसाठी कपडे घ्यायला. खूप जास्त दम भरला लागला. तर स्नेहाला डेली यूजसाठी असे पॅन्ट घ्यायला लागले शॉर्टवाले. असे कलर आहेत की जे पटकन खराब होतील असे कलर आहेत. ही वाली बघा, पण दोन्हीचा कलर सेम होईल ना, आहे की नाही?
हम्म, एक सेकंड.
पण कलर सेम होईल ना?
वेगळं आहे, सेम कलर ना,
बघा सेम तर वाटतो, थोडासा वेगळा वाटतो.
डिझाईन वेगळं आहे.
ह्याच्यात बघा बरं ते वाले मस्तपैकी दोन मिनिटं उभा राहतो, हवा खायला. तर सचिन म्हणायला लागले कपड्याचे साबण संपलं, कपड्याचे साबण घे. तर म्हणलं कशाला कपड्याचे साबण, आपल्या तर आता साबणच लागणार नाहीत. तर म्हणतात का बरं? तर म्हणलं आपल्याला तर मशीन घ्यायची ना. तर म्हणते मग साबण तर लागेल ना. तर म्हटलं साबण नाही लागणार, म्हणलं लिक्विड लागेल. तर एका साईडला असं तोंड करून हसायला लागले, मला चिडवण्यासाठी म्हणाले साबण घेऊ आपण, साबण ला आपले कपड्याचे संपले. हुडकतोय आम्ही, मका नाही भेटेना, तिकडे नाही.
दुसरीकडे नाही तर तुम्ही म्हणता इकडे साबणं वगैरे भेटतात आणि इकडे मकाने हुडकतात का नाही, तर सचिन तिकडे बघायला, मी फिरायला लागले अशीच. आलो होतो पण शॉर्ट पॅन्टी वगैरे घेतल्या. तिला ड्रेस पाहिजे होता, तसा ड्रेस नाही आहे. आणि शिवाय मला वाटते तिच्यासाठी एक दोन पंजाबी ड्रेस घ्यावे, तर ती मी आता उद्याच्याला जाईल घ्यायला, आज वेळच नाही भेटला, भरपूर असा उशीर पण झाला आणि आता घरी पण जायचं. मकाने इथं भेटले, किती वेळ झालं हुडकतोय. कोणते वाले घ्यायचे? हे काय आहे? हे बघा विलायची केळं बघितले ना, मला बऱ्याच दिवसानंतर दिसलेत, पण ते पण चांगले वाटायला गेलेत, खराब वाटायला लागले. बऱ्याच दिवसानंतर दिसले, म्हणजे बऱ्याच वर्षानंतर म्हणा, पण चांगले नाही आहेत. घेतले असते चांगले असते ते. हे कांदे बघितले का? एकशे चाळीस रुपये किलो. दहा रुपयाने दिले तर मी नाही घेणार हे कांदे. <laughs> हे भुगा झाली सगळा. हम्म, हे वाला.
चिकन दुकान बंद होत चालली.
नाही तर फ्राईड राईस आणायचं का म्हणा त्याच्यावरचं मंचुरियन. सगळं घेऊन झालंय आता आणि बाहेर आलोय. असं वाटायला लागलं हे पायऱ्यावरती पाच दहा मिनिटं बसावं, पाय दुखायला लागले चलून चलून. सचिन म्हणतात चला आता घरीच जायचंय आणि जाऊन बसायचंच आहे. आणि आता रात्रीचं जेवण काही बनवलेलं नाही, तर जाता जाता काहीतरी घेऊन जायचं जेवण करायला. तर आता सचिन स्वप्नीलसाठी मंचुरियन पकोडे घ्यायला लागले. तर एकतर मंचुरियन पकोडे सहजासहजी भेटत नाहीयेत आणि सचिनला इथं दिसलेत बऱ्याच दिवसानंतर, तर म्हणले मी एक ठेला बघितला जिथं मंचुरियन पकोडे भेटतात. तर स्वप्नीलला सांगितलं तर ती मागच लागला की मला मंचुरियन पकोडे घेऊन या म्हणून. तर आता त्यासाठी मंचुरियन घ्यायला लागले. आणि आणखीन बघूया फ्राईड राईस वगैरे घेऊन जायचं का, आता जेवण बनवणार नाही तर त्यासाठी म्हणलं काहीतरी घेऊन जायचं. सकाळची भाजी भाकरी तर आहे, मी भाकरी बनवल्या होत्या, चपात्या बनवल्या नव्हत्या, भाकरी बनवल्या होत्या आणि कोबीची भाजी भाकर ठेचा बनवला होता तो सुद्धा आहे. तर त्या दिवशी ना समोसा आणि चटणी खाल्ली होती, एक नंबर लागली होती. तर सचिन म्हटले चल वापस समोसा आणि चटणी खाई. हे बघा मस्तपैकी अशी गरमागरम चटणी आणि समोसा आहे. सचिनला म्हटलं खातो, ते म्हणजे नको मी घरी गेल्यानंतर खातो, चटणी वगैरे सेपरेट देतात. तर आता मी चलता चलता खाते. तर आमच्या इथं भरपूर असा पाऊस सुरू झालाय. हे बघा चला तर मग घरी आले आणि खूप जास्त असे थकल्यावानी झाले, पण बाहेर गेल्यानंतर चांगलं सुद्धा वाटतंय आणि घरी आल्यानंतर काम करायचा कंटाळा येतो लगेच. तर आता काय काम करणार नाही, जेवण सुद्धा आणले बाहेरून आणि दुपारचं जेवण सुद्धा आहे भरपूर. तर चला जेवण वगैरे करते आणि हा छोटासा व्हिडिओ मी इथं संपवते. छोटा असेल किंवा थोडा मोठा सुद्धा झाला असेल तर आवडला असेल तुम्हाला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका, हाईप करायला विसरू नका. व्हिडिओ उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.